खरं तर नारायण राणे, आपण गेले 3.5 वर्ष केंद्रीय मंत्री होता. आता आपण या लोकसभेचे गेले वर्षभर खासदार आहात. आपल्याला मुंबई गोवा मार्ग पूर्ण करता आला नाही, आपल्याला विमानतळ सुरू असलेलं बंद पडले ते सुरू करता आलं नाही आणि आपण शक्तिपीठ मार्गाच्या गोष्टी करताय आणि त्या लोकांना फटके देणाऱ्यांना विरोध करताय. म्हणून sindhudurg जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी नेहमीच विकासासाठी योगदान दिलेलं आहे. मुंबई गोवा मार्गाचं सुद्धा स्वतःहून अधिग्रहण करण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं होतं, परंतु इतर जिल्ह्यामध्ये हा महामार्ग पूर्ण होऊ शकला नाही, वस्तुस्थिती आहे. आणि फक्त ठेकेदाराकडनं काम सुरू होताना जे काही तुमचे आर्थिक देवाणघेवाण होते त्यासाठी तुम्हाला जर महामार्ग पाहिजे असेल तर शेतकऱ्यांच्या विरोधाला आमचा पाठिंबाच असेल. आणि तुम्ही ह्या धमक्या आम्हाला देऊ नका, शेतकऱ्यांना देऊ नका, sindhudurg जिल्ह्यातल्या जनतेला देऊ नका. आम्ही विकासाच्या बाजूनेच आहोत, परंतु आपण गेले केंद्रीय मंत्री असताना, आपण खासदार असताना मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करू शकला नाही, आपण विमानतळ बंद असलेलं सुरू करू शकला नाही आणि त्यामुळे आपण शक्तिपीठाच्या ह्या घोषणा किंवा ह्या बदल तुम्हाला कुठलाही अधिकार नाही आणि अशा धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.